वळवाच्या मुसळधार पावसाने गडहिंग्लज शहराला झोडपल्याने विविध भागात नागरी समस्या निर्माण झाल्या असून नागरिकांना या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. संकेश्वर रोड येथील साई प्लाझा हॉटेलच्या बाजूला असणाऱ्या एका दुचाकी दुरुस्ती करणाऱ्या मेकॅनिकलच्या गॅरेजमध्ये पावसाचे पाणी घुसल्याने त्याचे मोठे नुकसान झाले आहे. तर नव्या महामार्गाचे चुकीच्या पद्धतीने बांधकाम झाल्याने रस्त्यावरील गटारीचे पाणी तुंबून राहिल्याने सर्वत्र दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण होऊन रोगराईचा धोका निर्माण झाला आहे. या परिस्थितीची माहिती मिळताच पालिका मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी तातडीने धाव घेत परिस्थितीची पाहणी केली, तसेच संबंधित विभागाला योग्य त्या सूचना केल्या. तसेच नवीन केलेल्या महामार्गाच्या गटारीवर एक मोठे भगदाड पडल्याने कामाच्या दर्जाबाबत यावेळी नागरिकांनी शंका उपस्थित केली. समस्या निर्माण झालेल्या आहेत.
कमीत कमी गॅरेजमध्ये 1 फूट 1.5 फूट पाणी आत होते आणि हा पलीकडचा रस्त्याचे पाणी पुरा टोटली इकडे आत यायला लागले. दोन्ही गटरी चोकअप आहे, त्यामुळं सारखं पाऊस जेव्हा पडेल तेव्हा पाणी सगळं आत. हे वारंवार तक्रार करून सुद्धा त्यात काय थोडंफार हे व्हायला लागलं आहे, बाकीचं काय निर्णय पक्का लागणार एवढं.
याच्या अगोदर अशी काही समस्या निर्माण झाली होती काय?
त्याच्या अगोदर नाही आहे. जेव्हा पहिले जुनी रस्ता होती तेव्हा काय व्हायला होती.
म्हणजे आता हे नवीन रस्ता केल्यापासून समस्या यायला लागली.
भरपूर यायला लागले.
प्रशासनाकडे वगैरे आपण काय तक्रारी मांडली आहेत काय?
येऊन बघेल बघून गेले थोडा.
बरं, आता तुमचा पुढील अजून काय काय समस्या आहेत?
पुढील समस्या म्हणजे म्हणजे काय, आम्हाला फक्त पाण्याचा त्रास होणे, जर चुकून पाणी साचलं नाही तर ढासाचा वगैरे आता पावसाचा चालू आणि ढासाचा वगैरे प्रॉब्लेम आहे आम्हाला येणार ना.
बरोबर.